जय हिंद, जय भारत मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी Ramesh bagde स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये, Ramesh bagde vlog या चॅनलवरती. मित्रांनो, समोर बघू शकता, हा बघा इंग्रजांनी बांधलेला हा पूल आहे. हा बघा, हा पूल इंग्रजकालीन आहे आणि त्याच्या बाजूला जो तुम्हाला दिसतोय पूल, तो आत्ता सडनली बनलेला आहे. तो करंट म्हणजे झाले असतील एक थोडे बहुत 7-8 वर्ष. पण इंग्रजांनी बांधलेला पूल बघा मित्रांनो, समोर अजून आहे तसा आहे. ठीक आहे, ही नदी आहे. उन्हाळ्यामध्ये नदीला एक टिपूसुद्धा पाणी नव्हतं, पण आता पावसामुळे भरगच्च भरलेली नदी शांतपणे वाहते. निसर्गरम्य वातावरण. तर हा पूल मित्रांनो एवढ्यासाठी दाखवायचा होता की हा इंग्रजांनी बांधलेला, तर 150 वर्ष त्या लोकांनी राज्य केलं आपल्या इंडियावरती. त्यावेळी त्यांनी बांधलेला पूल मित्रांनो अजून त्याची एक वीटसुद्धा किंवा एक दगडसुद्धा कुठे हललेला नाही. आणि काही दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल की बिहारमध्ये, इथं गुजरातमध्ये आत्ता या ठेकेदाराने सडनली बांधलेला एक वर्षभरापूर्वी पूल जो बांधला होता तो ढासळला, म्हणजे पडला तो. हेवी लोड वगैरे काहीतरी गाड्या गेल्या होत्या. म्हणजे बघा मित्रांनो, 150 वर्ष जर हा पूल जर टिकू शकतो आणि एक वर्षात जर हा आत्ता बांधलेला पूल पडू शकतो, मग ह्याच्यामध्ये बघा तुम्ही करप्शन किती झालं असेल. आता मी काय एवढं डीपमध्ये जाणार नाही, तो टेंडर कोणी घेतलं होतं, कोणी दिलं होतं, कोणाचं काय होतं. तर एक विचार करण्याची गोष्ट आहे. आता त्या पुलावरती मित्रांनो जीवितहानीसुद्धा भरपूर झाली. बरीच लोकं त्या पुलाखाली चिरडली गेली, काही वाहनामध्ये धडकली गेली, म्हणजे प्रचंड प्रमाणात तिथं नुकसानसुद्धा झालं. आपल्या गव्हर्नमेंटने थोडंसं त्या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण ते तसं काही झालेलं नाही आहे. मला वाटतं काहीतरी ते प्रकरण दडपलं गेलं. म्हणजे आता सध्या हे चालूच आहे आपल्या कंट्रीमध्ये तरी चालूच आहे, बाकीच्या कंट्रीसारखे काय आपले मला वाटत नाही डेव्हलप होईल, पण बऱ्यापैकी तरी आता डेव्हलप थोडेफार झालेलं आहे. थोडंसं शासनसुद्धा कठोर आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. पण ही गोष्ट ॲक्च्युली व्हायला नव्हती पाहिजे होती, कारण जर 150 वर्ष जर बांधलेल्या वास्तू आता आपल्या इंडियामध्ये बघता तुम्ही, बऱ्याच अशा वस्तू आहेत म्हणजे एकदम जशाच्या तशा आहेत. आता त्यांना म्हणजे काय हे नाही आहे, जशा त्या वस्तू आहेत तशाच्या तशाच आहेत. त्यांना म्हणजे अजून एक वीटसुद्धा, एक दगडसुद्धा काय हलत नाही किंवा कुठे त्यांना हे सुद्धा नाही आहे. आता आपल्या महाराजांचे सुद्धा बरेच किल्ले, गड किल्ले वगैरे आहेत, अजून जसेच तसे आहेत. काही थोडं बहुत ते चालून जातं की थोडंसं हे झालं ते झालं, कारण आता 300-350 वर्षापूर्वीचा काळ होता तो. पण त्यावेळी जर बांधलेल्या वस्तू किंवा वास्तू, ऐतिहासिककालीन वास्तू जशाच तशा राहतात, मग आत्ता बांधलेल्या मित्रांनो का पडत असेल?
म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी समजा 100% काळा बिळा काहीतरी झालेलं आहे. तर तुम्हा आम्हा लोकांना या सगळ्या गोष्टीकडे बघायला तेवढा वेळ नाही आहे, कारण आपण प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यामध्ये बिझीच असतो आहे. ठीक आहे, प्रत्येक सांगण्याचा मुद्दा असाच की आता हा बघू शकता, ही वस्तू आता मी तुम्हाला एवढी दाखवली आहे का कुठे, तरीसुद्धा अजून हेवी व्हेकल ह्या पुलावरून जात असतात इथे अजूनसुद्धा. म्हणजे असं काही भीतीचं असं काही नाही आहे. रहदारी इथं चालूच असते, मोठी वाहनं जातात, छोटी वाहनं जातात. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.